मालकीन बी आहे का?
अरे मालकीन शेत ना.
हा, तिला येऊ द्या ना पुढं.
अरे ती मोठं काम करत ती.
असे का?
हा.
येऊ द्या ना.
तिला बोलू का?
हा, बोलाव.
अरे कमल, ओ कमल.
या बाई या.
ओ कमल.
तुझी दारी माणसा येईल आहे.
हा, तुम्ही नंदीवाला भाऊ काहीतरी दक्षिणा देईल. माझी घरवाली येणार तर. कमल.
या बाई.
हो या. ह्या माणसं आपल्या तमाशाचा प्रोग्राम घ्यायला आला.
आला.
हा.
कोण हो?
आई है, आई है, आई है.
तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है.
आई है. मार खावा लागला. मग चतुर होई गया.
ना भाऊ, कुठले तुम्ही?
हो. आम्हाला आ? आ?
कुठले तुम्ही?
बाई, आमसाला कुटेल नाही, आम्ही अवठार आहे.
अहो तसं नाही.
ते सांग तुम्हाला कुटेल का हो?
अरे भाऊ, कुठे नाही ना, तुम्ही कुठले म्हणजे तुम्ही कोणत्या गाव ना?
अशी आहे?
आणि काय नाही.
ए, मग सांगू आम्हाला कुटेल. हा बाई, आम्ही सबरीधामच्या आहे.
हा. सबरीधाम.
हम्म.
तुम्हाला का कोण पाहिजे?
आम्हाला तू पाहिजे.
ए.
मग, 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 कोण पाहिजे?
तमाशाची मालकीन कोण?
मीच.
मग
हा, कलाकार आम्हाला पाहिजे.
हा, म्हणजे तू पाहिजे. आमच्या गावाला या ना.
तुमच्या गावाला आल्यावर काय देणार?
दे ना.
काय?
तू नाव घेऊन येशी, नाव. डांग मध्ये ये, नाव घेऊन ये.
ए, ऐकून घे.
हा.
म्हणजे आमचा तमाशा पाहिजे.
पाहिजे पाहिजे बाई.
ऐकून घे.
हा.
आमची गंमत घ्यायची असेल तर घ्या, पण आधी फिक्स केला ते बरं राहत आहे.
घ्या. हा, मग मग
माझी सोपारी जरा मोठी आहे.
हा, ठीक आहे बाई. बाई, कसं काय म्हणली तुमची?
हा. आमचा तमाशा घ्यायचा असेल तर घ्या, पण माझी सोपारी जरा मोठी आहे.
बाई, आम्हाला लहान छोपारीचं काम नाही आहे, आम्हाला मोठी छोपारीचं काम आहे.
हा. हा. अहो खायची सोपारी नाही, पैसे.
हा, आणि काय? किती?
65,000.
बापरे, 65,000.
मग? होय.
हाय ना रो, 5000 सांगो, 5000 तर आपले आत्ता दे देव.
पुन्हा बा सांगा 5,000.
आणि कोणाच सांगो?
65 माझ्या 60 नी 5 आणि 5,000 सांगत.
ओ बो बो बो, मग सांगू 5000.
5,000 ला आमनी डांग मा आता कोंबडी देता. हा.
कोंबडी 5000 मग मग की ना.
<laughs>
हा बायलर मोठी हेवी हेवी कोंबडी ती.
ऐक ना. <laughs>
हा बाई चांगला.
हा तर 65,000 आहे.
बाई एवढा नको ना, आम्ही गरीब माणसं आहे बाई.
हा. काय? असं?
हा.
अहो पाहुणं, एवढे लांब डांगातून तुम्ही निघून आले.
हा. हा.
बरं, मी सांगितलं एक शब्द, तुमच्याकडून पण एक शब्द येऊ दे.
हा. असा
तुम्ही, मी सांगितलं, तुम्ही का देऊन दिले नाही?
चालेल बाई, चालेल बाई.
हा, हा.
मी नेमका म्हणतो आणि फिक्स म्हणतो बाई.
हा. हा, फिक्स सांगा.
63,000.
ये पाहुणं, असं नको करू ना.
हा. कसं काय?
लगेच तुम्ही 2000 उतरवून दिले.
बाई
हा.
2,000 उतरलं ना.
होय.
60 वर 3 तर आहेतच ना, मग 3,000 आहेतच ना. मग हा.
बरं पाहुणं, ऐकून घे. एवढ्या लांबून डांग भागातून तुम्ही आले, तुमच्या शब्दाला मी मान देते, पण 60 वरती नाही ते कधी कमी करू नका.
आले. हा. नको बाई.
हा.
या 60 वर 3 आहे, या कधीच कमी होणार नाही, या कायम ना राहणार म्हणजे राहणार.
हा.
देऊन टाकीन बाई.
देणार ना?
हा.
मग झालं फिक्स?
हा.
तर ऐकून घे.
हा.
आता आमची पोरी येणार.
हो.
हा.
हा हा. आपला बाई आपला फिक्स झाला.
हा. हो.
चला आपली तयारी करा.
कशाची?
म्हणजे गमतची.
हो, अहो आधी आमची कला पहा, रंगबाजी पहा, नाचगान पहा, नंतर बेना लावा.
हा हा हा. हो हो बस.
एकदम बाजूला बसायचा. आता इथे पोरी येणार, आतमध्ये डिस्टर्ब करू नको.
हा येऊ दे बाई.
खडे मारायचे, डोळे मारायचे,
नाही. नाही.
शिटी मारायची, गपचूप बसून बस.
नाही. बघायची.
घ्या बसून. हा. ए बाई वर बशी, ए वर बशी.
हा, अरे मी पोर दिशी राहिले तुला. अरे बोल.
झक मारायला तर उभा राहा का?
अरे आपली पोरी आपल्याला विचार राहिले मी.
आता तू कसं मरण मागायला तर उभा उभा.
विचारलं तिला.
नमस्कार पाहुण्या.
नमस्कार नमस्कार.
काय ग?
हा हो बाई.
हा?
तुझ्या हा हा ओ बाई.
काय?
तुझ्या नाव काय आहे?
माझं नाव वरबस्ती.
हा. तुम्ही फोडू का बज्जी?
ए, मम्मी.
आहो चक्रम, आवडीने नाव ठेवले वर बशी.
हा. काय? हा, चांगलं नाव आहे वरबसी.
ले होय, ले तू खाल बशी.
चांगलं नाव एकदम. हा, मी खायला बसले.
हा, ती वर बशी, तू ले खाल बशी. उठायचं नाही बर का, गपचूप बसायचे. हो, ही एक नंबरची पोर.
एकदम भारी.
आता दोन नंबर येते. हा
मुलगी वडील आहे का मोठी आहे?
हा एक नंबर. हा, आता दोन नंबर येते.
म्हणजे पहिली आहे.
हा पहिली, आता दोन नंबर येते. बेबी शकुंतला.
नमस्कार पाहुण्या.
ओय!
हा, ओय ओय.
काय पाहता?
एकदम कपडा फॅशन मध्ये आहे बाई. चांगला चांगला.
ही पोर कॉलेज करते बर का.
हा. कॉलेज करते.
होय.
हिचा बाप आहे?
कॉलेजला पण जाते आणि कलाकार पण आहे.
बस बस, चांगली पोर आहे.
मग?
हिचा बाप आहे का?
मग काय बिन बापाचे झाले.
हा, हा.
येडपट.
चांगला चांगला. हो, या या या.
नमस्कार पाहुण्या.
नमस्कार नमस्कार. तुझी हेच माई ना?
हा.
चांगला चांगला. बाई, हे मायला घेऊन ये.
हा.
हा?
पाहुण्या.
हा, तुझं नाव काय?
माझं नाव बेबी शकुंतला.
हा. हा, तुझी बेबी मग पाच कुत्रा.
मम्मी.
चांगलं नाव ठेवलं बाई.
बेबी शकुंतला.
हा हा, बेबी सकून को गो को गो. तला तला तला.
कुत्रा नाही. हा, शकुंतला.
हा, शकुंतला. चांगलं नाव ठेवलं बाई.
शकुंतला. हा.
एकदम आवडीने नाव ठेवलं.
आई दोन नंबरची पोर.
हा, हे तुझीच पोर आहे ना?
हा.
चांगला चांगला.
मग काय दुसराच राहणार?
दोन झाल्या. बस, अजून आहे का बाई?
हा, अजून? आता तीन नंबर येते.
अजून आहे का?
हा, आहे ना.
येऊ द्या, येऊ द्या बाई.
हा.
जे जी तुझी मेहनत आहे बाई ती.
ए, येते आता तीन नंबर. ए बाई, करू नका.
पक्का जाना आयडिया ईज.
कशी आयडिया?
पक्का जाना आयडिया तू पण.
मापाचं काय नाही, कसे मला शिकाड दे.
कसे तू करशील ना?
मग देऊ, देऊ.
देव, दे ना, दे ना. तुला मग आयडिया शिका. हा.
कशा देवाल तो?
असे करा ना. आता तू हा? आता ये ना. हा. पक्का ध्यानात ना. कशा करायला मग करू असे. कर ना. अशा कर. येडा आहे तू. तुला नंबर.
कशा? मग
चालू आहे भाजी.
ये आता बरं.
आता तू. करणारा.
कशा?
अरे, ये रा. याला आवडा नाही. बोला, करजा तुम्ही, बाबा. पक्का आणता तर कशा करा ना?
हा.
अशा करा. हा. यो तो तुना बाबाचा येला, आणा, आणा, अशा करा ना. वाय बाप जाया करता. हा.
नमस्कार बाम्या.
नमस्कार, नमस्कार. हा बाई.
आले का?
आले, आले, आले.
हा, हा.
काय, गांडातून आलो बाई.
काय?
गांडातून आलो.
म्हणजे गांडातून आले का तुम्ही?
हा.
डांगणी रा.
आणि मग काय झालं?
गांडा.
हा बाई, डांगून आलो.
असं ना?
हा.
हा, हा, हा.
बाई.
हा.
तुझं नाव काय?
माझं नाव का?
हा.
माझं नाव आहे करू नका. अरे, काय झालं तुला? अरे, काय झालं?
कसं काय, कसं काय?
अरे, माझं नाव आहे करू नका.
बाई, का?
हा. काय?
काय? सांग ना, तुझं नाव काय?
अरे, माझं नाव आहे करू नका.
का बरं?
काय?
करू नका.
अरे, माझं नाव आहे तो.
काय?
करू नका.
का बरं? सांगा ना बाई.
बाय.
नाही, तुझ्या एका पायाला काय खरंच झाले का? लकवा मारला हा?
मग चांगलं आवडलं. हा, ही पोरचं नाव काय?
करू नका.
का बरं?
अहो, तसं नाही.
हा.
आवडीनं नाव ठेवलंय.
काय?
करू नका.
का बरं?
ए, गैरसमज होत आहे बर का.
हा हा.
सुधरून बोल.
हा, तर मग
तोंड आवरून बोल.
त्या बी काय नावाच का?
मग?
करू नका. हा, ओ, आ, काय? हा, कबची.
कप बशी नाही, वर बशी.
बेबी मग कुत्रा.
शकुंतला.
हा, ए, हा, शकुंतला. हा.
आता 4 नंबर येते.
येऊ द्या.
शेवटची.
येऊ द्या, येऊ द्या बाई, येऊ द्या.
हा. ए बाई तानू, ए तानू.
अगं पाहुणे, नमस्ते.
हा, नमस्ते नमस्ते. हा बाई.
हा.
तुझं नाव काय?
माझं नाव?
हा.
माझं नाव तानो. हा ना.
हा, तुझं नाव?
तानो.
तू कोणाशी तानू?
मी आहे ना आमच्या मम्मीची तानू.
मी काय म्हणतो दुसऱ्याची तानू, तुझी मम्मीची तानू ना.
अगे ए मम्मी.
मग, मग. हा, या ना मम्मी. ओ बाई.
केव्हापासून पाहते, लय चावटपणा करतोस.
मी काय करतो?
शिस्तीत बोल, पद्धतशीर बोल. बोलायची पद्धत, शिस्तीत वाग.
पद्धतशीर बोलतो. मग?
ही काय केव्हापासून चाललंय तुमचा?
मी काय म्हणतो? मी काय खोटा म्हणलो?
मग काय बोलतात?
हा.
काय काय सांगितलंय ना?
मम्मीची तानू म्हण.
हा, मग खूपच तानू. तू का आता होतेस का मग तुला तानू?
ए, आवडीनं नाव ठेवलंय.
काय?
ही चौथा नंबर.
तिचं नाव?
हिचं नाव तानू.
तानू.
हा.
हे कोणाशी तानू?
ही माझी तानू.
तर मी काय म्हणतो दुसऱ्याची तानू, तुझीच तानू ना.
ए,
मग तुझी तानू.
माझीच पोर ना.
मग हा, मग मी काय मग हा, तुझी तानू.
माझी पोर म्हणजे माझी तानू.
मी काय म्हणतो दुसऱ्याची तानू, तुझी तानू.
मग ए,
मग
खाली गप्प बस. आता पोरी नाच काम करणार, आतमध्ये डिस्टर्ब करू नको. आवडला तर बेना लावा, नाहीतर गपचूप उठून निघून जायचं बर का. ए बाई, करू नका. वरबशी.
काय ग मम्मी?
शकुंतला आले ना, ऐकून घे. आपला बेना लावणारी माणसं येऊन बसले.
येऊन बसले का?
होय.
मग करायचं काय?
त्यांना अशी रंगबाजी दावा, अशी गंमत दाखवा, ही बेना आपल्याला लागायलाच पाहिजे.
हा. असं ना?
होय.
हो.
हा, जा की लवकर, त्यांना खुश करा. गपचूप बसायचे. जर मध्ये उठलास, माझ्यासारखी वाईट नाही बर का. हा.
आपली कदवा कठा वचा वचा करू राहिना.
आम्ही कठ वचा वचा करायला?
तू घड घडे कदवा.
कधो बी सांगा तू वचा वचा करायला.
आम्ही कदवा वचा वचा करतो.
हा? तुमना मालिक तो घरात आला. हा? आणि तू सांगा तू वचा वचा करायला. आम्ही कधो वचा वचा करता. बाई, काय सांगू? आम्ही कधो वचा वचा करता. हा? आम्ही कधो वचा वचा करता. हा? तुला सांगितलं हा. ए, बरी नाही इकडे.
बेवफा बेरहम मा प्यार भूली गियो रा, मा प्यार जाने विहिराय गियो रा, मा प्यार जाने विहिराय गयो रा, मा प्यार खोट निग्यो रा. बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियोरा. बेवफा बेरहम, मा प्यार भुलाई गियोरा. बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियोरा. मा प्यार जाने बिराई गियोरा. मा प्यार जाने बिराई गियोरा. मा प्यार खोटो निगोरा. बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियोरा. बेवफा बेरहम, मा प्यार बिराई गियोरा. बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियोरा. बेवफा बेरहम, मा प्यार बिराई गियोरा. मा प्यार जाने बिराई गियोरा. मा प्यार जाने बिराई गियोरा. मा प्यार खोटो निगोरा. बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियोरा. बेवफा बेरहम, मा प्यार बिराई गियोरा.
प्यार मोहब्बत मालक माके होरा, माँ प्यार के जिंदगी में नहीं मिले। प्यार मोहब्बत माता की माँ के होरा, माता की कोई तुले जिंदगी में नहीं मिले, माता की कोई तुले जिंदगी में नहीं मिले। माँ प्यार जाने बिहराई गियोरा, माँ प्यार जाने बिहराई गियोरा, माँ प्यार खोटो निगोरा। बेवफा बेरहम, माँ प्यार भूल गियोरा, बेवफा बेरहम, माँ प्यार बिहराई गियोरा।
काय काय चाललंय तुमचं?
माना कुला खातो ता तू ना खाजू.
भाऊ, यांना सांगा गपचूप बसा.
मग काय नाही करू कोणतरी जवळ झोपत.
तुला सांगितलंय ना आधीपासून, आतमध्ये डिस्टर्ब करू नको.
मग कोण कोण जाऊन येईल मग उभा उठून येईल ना.
तू काय माणूस होस ना रे?
इथे नाही करला वा आगडा आगडा येवला आणि પછી माना कुला खा माना कुला खातो ता हा चिया.
बेवफा बेरहम मा प्यार विराई गिरा, बेवफा बेरहम मा प्यार विराई गिरा.
बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियो रा। बेवफा बेरहम, मा प्यार विराई गियो रा। मा प्यार जाने विराई गियो रा। मा प्यार जाने विराई गियो रा। मा प्यार खतनी गियो रा।
मा प्यार विराई गियो, बेवफा बेरहम, मा प्यार विराई गियो।
बेवफा बेरहम, मा प्यार भूली गियो रा। बेवफा बेरहम, मा प्यार विराई गियो रा।